आम्ही सर्वसामान्य माणसाचं कसं नातं जपतो कधी पोलिसवाल्यानं सांगाव कधी प्रशासनातल्या अधिकाऱ्यांना सांगावं की आधी कधी आम्ही कोणाचा गैरफायदा घेतलाय कोणाशी गैरवागलो कोणाशी उद्धटपणानं वागलो पण एवढं सांगतो जिथं अन्याय होईल तिथं हे तुमचा बाप उभाय लक्षात ठेवा मी आता परवा बघितलं हे पोलीस बी आमचे एवढे दिले अरे थांबा हे सरकार आणखी चार महिन्याचे लक्षात ठेवा माझ्या पोलीस मित्रांनो तुम्हाला मी चुकीचं काम करा आयुष्यात कधी म्हणलो नाही नाही उद्याही म्हणणार माझं सरकार जरी आलं मी मंत्री जरी झालं एखादं चुकीचं काम तुम्हाला करा म्हणणार नाही पण आपण ह्या माती जन्मलो ह्या मातीतच आपला शेवट होणार आहे जे कोणी चुकीचं वागत असेल ते छोटा असो का मोठा असो मी असो की आणि कोणी असल त्याला लगाम घालण्याचं तुम्हाला शासनानं प्रशासनानं देवानं अधिकार दिलेले त्याचा वापर योग्य ठिकाणी करा मी बघितलं त्या समजिनिंगवाल्याची जागा <laughs> आचारसंहिता होती म्हणून मी काही बोललो नाही बागमारे साहेब आणि टिप्परसे साहेब आता आचारसंहिता संपल्या तुमच्या समोर आलो ठाण्यासमोरच पुन्हा कोण आहे ते हरामखोरच्या काम केलंय त्याचा पाठीरागा कोण आहे तुम्हाला माहिती आता लढाई सुरुवात आहे वेळ तुमची ना आमची लढाई व्हायची येऊ नये चोराय मुळे हे लक्षात ठेवा तुम्ही कायदेशीर लढाई लढा दोन महिन्याच्या आत एखाद्याने रजिस्ट्री करून घ्यायची आणि दुसऱ्याच्या शेतात जाऊन डायरेक्ट कब्जाच घ्यायचा अरे <laughs> माझ्या पत्नीच्या नावानं मी त्या झिरो फाट्यावर जमीन घेतली कायदेशीर पैसे दिलेत कायदेशीर रजिस्ट्री डॉक्युमेंट झालेत पुढचा देणारा माणूस रिटायर प्राध्यापक आहे तरी देखील मी आणखीन कधी चुकीचं वाक्य बोललो नाही किंवा जाऊन तिथं माझ्या स्वतःच्या जागेत जाऊन कब्जा केला हे तुम्हाला पाप फेडावं लागेल सांगतो मी पण त्याची बाजू घेत त्याला असच घडलं महापुरीत बी असहातपुरीत ते हट्टर धनगाऱ्यातच होत आणि आता हटकर धनगर्याला कुळका आलाय त्याचा आता मुसलमानाच्या घुसले आधी हट्ट बाहेर बाहेर केलं आता अंगावर येईल उद्या मागे अंगावर येईल तवा तवा तुम्हाला त्याचा त्रास होईल लक्षात ठेवा अरे एक दिवस शंभर दिवस छेळीच जगण्यापेक्षा एक दिवस वाघाचा जगा मित्रांनो आणि अन्यायाच्या विरुद्ध लढण्याची ताकद ठेवा मी तुमच्या सोबत लक्षात ठेवा मला मला माहिती मिळाली की गंगाखेड मध्ये काही लोकांना धमकावण्याचं सुद्धा काम चालू आहे असा कोणी जरी असेल ना त्यानं फक्त मला आवाज द्यायचा मी जर नाही आलो ना तर नाव बदलून ठेवीन त्यामुळे मित्रांनो काळजी करू नका कोणाला भीक घालू नका कोणावर अन्याय करू नका कोणाचा अन्याय सहन करू नका आपल्याला अधिकार दिलाय बाबासाहेबांना घटना लिहिली आहे त्या घटनेनं तुम्हाला आम्हाला सगळ्याला लोकशाहीमध्ये जिवंत राहण्याचा चांगल्या पद्धतीचा काम करण्याचा नैतिक अधिकार दिलेला आहे त्या अधिकाराचा सदुपयोग करायचा आम्हाला दुरुपयोग नाही करायचा आणि म्हणून माझी पोलीस प्रशासनाला मा विनंती असणार अरे ते झोलकर त्या तहसीलदाराच्या गाडी अडवून त्याच्या अंगावर जाणं कुठे त्याला आडवून दोन दोन तास त्याला वेटी धरायचे पोलिसाकडे फिर्याद गेल्यानंतर पोलीस वाट बघते नेता येते का फोन लावून काय म्हणते का मग त्यांना तक्रारच देऊ द्या अरे एक न्याय तालुका न्याय दंडाधिकाऱ्या बाबतीत अशी जर घटना घडते आणि तुम्ही जर उद्या डोळ्याने जर बघत असताल आज त्याच्या गिरेबांवर हात गेल्या उद्या तुमच्या गिरेबांवर हात गेल्यावर तुम्ही काय करणार ते सांगा मला एवढी लाजारी कोणासाठी आपण ठिकाणी जरा विचार करून माझा कोणावर आक्षेप नाहीये मी कोणाला नाव घेऊन करणार नाही मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही पण जिथं अन्याय व्हायला त्याच्या विरोधात मी शंभर टक्के बोलणार ते कोणी असो त्यामुळे माझा व्यक्तीशी विरोध नाहीये कोणत्या त्या व्रतीशी विरोध आहे माझा मग त्या आमच्यातली कोणती एखादी व्यक्ती असू शकते जर कोणाला अन्याय करत असेल तर त्याच्या सुद्धा विरोधात आवाज करायचा माझा अधिकार आहे करणार म्हणून मला सगळ्यांना विनंती करायची त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या ठिकाणचा आमदार गंगाखेड मतदारसंघामध्ये मी कसा जास्तीत जास्त मत माझ्या उमेदवाराला मिळवून देऊन म्हणून फिरला असता तर मला काय वाटलं नसतं पण इथला आमदार परभणी जिंकून तिकडे परतूर माल माल शंभर कोटीची उलाढ झाले मित्रांनो इथं शंभर कोटीची आर कुठं हजार बी होते काही लोकांना नुसतं शाही लावा हजार गेलो हो होय माग असं बी होतं आज मी जे एक लाख चाळीस हजार निवडून आलो ना हे अडीच लाखांना निवडून आला असतो फक्त हे चिल्लरी मध्ये काही पैसे गेले मत गेले प्रत्येक गावात दहा पाच लाख रुपये होतेच पण तुम्ही सगळे बहादर आणि स्वाभिमानी मतदार होतात म्हणून मी निवडून आलो हे बीबी मी अभिमानानं सांग त्याच्यातले काही महाभाग असे त्यांनी माल मालवी पण शेवटी मतदान बसेल ते म्हणले खाओ इसका मध्ये राष्ट्रवादीचा एक नारा होता तिकडे बारामतीकड मटन खा कोणाचं बी आणि बटन दाबा मशालीचं ना तर कुतारीचं तसं ह्या लोकांनी पैसे घेतले ज्या घ्यायचे त्यांनी आता सुरू आल्यावर म्हणणार आल्या अंगावर तर घेतलं शिंगावर माल बी हल्ला मतदान बी हल्ला आणि ते मी निवडून येतो मी निवडून येतो कसं म्हणू लागलं त्याला सगळेजण सांगू लागले साहेब असंच आहे माल आपण एवढा वाटला ज्याला वाटलं बिचाराला मी एवढे पाच पन्नास शंभर कोटी रुपये खर्च देत म्हणल्यावर मी येणारच पण हे सगळा माल चोरायजवळ गेला हे त्याला कुठं माहिती सगळ्या मोठ्या मोठ्या चोरायनं हल्ला पुन्हा त्या मोठ्या चोऱ्याने खालच्या लाण्या चोऱ्याजवळ तिला ते शेवटच्या माणसापर्यंत पोचलंच नाही आणि मग आता एखाद्या गावात पैसे दिले तर तसा उदाहरण देऊ आम्ही मैराण्यासंगीच <laughs> तिथं दिले तीन लाख रुपये पदाधिकारीला ते म्हणला साहेब आपल्याला पाचशे मतं पडतील <laughs> मतदान झाले सहाशे साडेसहाशे ते म्हणले आपल्याला पाचशे पडते हे इकडे लिहून ठेवायच पाचशे सत्तर हजाराची लीड गंगाकडे देते म्हणा आणि प्रत्यक्षात मतं किती पडले रे पूर्व पन्नास मतं असा सगळा गणित जर लावू लागले आणि लोकसभेमध्ये लो मी निवडूनच यालो तू तुला गाव माहीत नाही घर माहीत नाही कोणत्या गावात कोणता समाज राहते आपला देणार आहे का नाही देणार आहे ते वर राहणार आणि चौदाश्या पैकी हजार गावात लीड घेणार उद्या पाडून बघा सगळे चाली जर नसलं तर तुम्ही सांगता ते मी स्वीकारले तर ही सगळी परिस्थिती आपल्याला अवगत असली पाहिजे <laughs> जानकर साहेब म्हाड्यामध्ये जर पवार साहेबांचा ऐकून मोठ्या लढले असते तर ते आज खासदार झाले असतात पण त्यांना काय अवदसा आठवली का कोणी काम दाखवलं कळालं नाही ते आले परभणीत अरे ही परभणी आहे जगात जर्मनी भारतात परभणी भल्या भल्याला नाही जमली हेला कुठून जमणार परंतु आपण सगळ्या जणांनी या ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकी ज्या पद्धतीने एकी दाखवली ज्या पद्धतीने सगळ्यांनी एकजूट होऊन या ठिकाणी मतदान करण्याचं धाडस केलं तीच धाडस आपल्याला येणाऱ्या विधानसभेच्या निवडणूक करायचं हे मित्रांनो लक्षात ठेवा हे जे लोकांच्या जमिनी बळकावणे कोणी आपल्या विरोधात बोलले की त्याला आज तापास गुंडा आणून त्याला कोपऱ्यात धरून कुठेतरी मारहाण करणे खोट्या केसेस करणे रात्रीचे वाळूचे धंदे करणारे ह्यांचेच आणि आम्हाला म्हणते की ह्यांचेच <laughs> <पन्हें शाम ला। laughs> वाळू धंदे एक तरी टोपलं सांगा कोणी की मी कधी ती पात्रातली वाळू उचलली एक टोपलं पण हे सगळे लोक धंदे सगळे करायचे हेनीच आणि दुसऱ्याला नावं ठेवायचे अशा पद्धतीचे काम करून समाजातल्या सर्वसामान्य माणसाला व्यती धरण्याचं काम हे सातत्याने करायला लागले म्हणून माझी सगळ्या लोकांना विनंती आहे की आपण गंगाखेड शहरातून जवळजवळ किती मत आहेत अडीच हजार एकवीसशे नीड किती मिळेल आपल्या शहरात अडीच हजाराची पूर्ण विधानसभा मतदारसंघामध्ये मी सहा हजार काहीतरी हजार या मतानं मी मायनस राहिलो हरकत नाही परंतु बाकीच्या सगळ्या विधानसभा मतदारसंघातनी लीड घेतलेली आहे त्यामुळे एक चांगल्या प्रकारचं मताधिक्य आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी दिलं आहे हे जे काही त्यांना मते मिळालीत वरचे ते चिल्लरीचेच आहेत हे लक्षात ठेवा बरोबर परंतु आता तुम्ही जर असं म्हणतान पाचशे न वाटले उद्या ते विधानसभेला हजारानं वाटेल दोन हजार वाटेल पुन्हा तुम्ही घेतात काय म्हणून मला सगळ्याला विनंती करायची एकदा सगळ्यांनी हात वरी करून शब्द द्यायचे आहे वज्र मूठ करून की आम्ही पैसे घेणार नाही आणि विधानसभेला ह्याला काम दाखवल्याशिवाय सोडणार नाही मागं उठलीच नाही हात घ्यायचंय का हजार हजार तुम्हाला सगळ्याला आई बाबाच्या इमानदारीनं जरा येणारी विधानसभा ही या ठिकाणच्या आमदार आम्ही पाटल्याश्वर राहणार नाही अशा शपथ घ्यायचे आपल्या सगळ्याला कारण गद्दारी करणारे जनतेशी बैमानी करणारे आहे खायचं पुन्हा त्याच्या झाल्यावर हागायचं हे असे धंदे करणाऱ्याला ह्या विधानसभेच्या निवडणुकीत त्याची जागा दाखल्याशिवाय सोडणार नाही मी आता ह्यावेळे समाजा दारात मांडव होता कुठे कुठबी येऊ लोकांनी नाचले आता गंगाखेडमध्येच नाचणारे मी विधानसभेला लक्ष ठेवला आणि तुमच्या पाठीशी खंबीरपणा उभं टाकणार आहे कोणाची किती ताकद आहे कोणाजवळ किती गुंड आहेत मला बी बघायचे विधानसभेला चुका म्हणे पाहिजे जातीचे येड्या गाळ्याचे काम नव्हे दुसऱ्याला पुढे करून लढाई लढून होत नाही तर आम्ही लढणारे स्वतःच आहेत पुढी माझ्या एकाही कार्यकर्त्याला ज्या दिवशी हात लागेल ना पहिला वार माझ्यावर होईल मग कार्यकर्त्याच्या अंगावर जाईल एवढं तुम्हा सांगतो तुम्हाला आम्ही काही मेले सभेतून करतोय तुम्हाला या आवडतो सांगतो तुम्ही जर त्याला वेळेवर आवर नसता घालणार तर तुमच्यावर सुद्धा अंगलट येऊ शकते ही लक्षात ठेवा गुन्हेगाराला कोणती जात नसते आणि गुन्हेगार हा कोणाचा काही नसतो त्याला जिथे संधी मिळाली तिथे तर काम दाखवित असतो त्यामुळे अशा लोकांची जरा लांबूल चालन कमी करा आम्ही राजकीय पुढाऱ्यांनी एखाद्या गुणगुंडाविषयी शिफारस जरी केली तरी तेवढ्या पुरतं ऐकून घ्यायचं असतंय समाजाला घातक असणाऱ्या लोकांना नीट करायची जबाबदारी तुमची असते आहे खल्लनिग्रह आहे म्हणून तुम्ही जेव्हा इथं शिक्का लावता ना तुमच्या छातीवर त्याचा जरा सन्मान ठेवा चुकीचा वागणाऱ्या मोकळ्या केल्याशिवाय सोडू नका एवढी विनंती आपल्याला या ठिकाणी करतो समद कु बुलाव आपले भज्जू भाई कू इकबाल चौस उनके पुरे उनके केस में बुडा केसने आपले को इन्वॉल्व होणार है सप मी स्वतः पुढे असणार आहे मी आज सगळ्याला आवाहन करतोय त्या समजिनीच्या प्रकरणामध्ये मी स्वतः पुढाकार घेऊन त्या ठिकाणी पुढे येणार आहे कोणा दम आहे त्यानं पुढे यावं त्यावेळेस बघून मी काय करायचं आणि त्या समजवाल्याचं खोटं असेल तर त्यांनी कायदेशीर लढाई लढून त्यानं निकाल घेऊन यावा जागा सोडून द्यायची सुद्धा जबाबदारी माझी असेल पण कोणाची मुसळदाबी करून मनुष्याच्या बळावर गुंडाच्या बळावर कोणी जर कोणाच्या हिसकावण्या घेत असाल जमिनी प्रॉपर्ट्या तर हे कदापि आम्ही सहन करणार नाही हा जाहीर सांगतोय पोलिसांनी पुन्हा उद्या म्हणू नये तर आम्हाला काही माहीत नव्हतं आत्तापर्यंत आम्ही सहन केलं प्रमोद साळवेच्या प्रकरणात गौतम नगरचा पीटीआरचा विषय सुद्धा ह्याच महाभागानं आढळून ठेवला आहे आम्ही इकडून प्रमोद मस्केला आम्ही इकडून मदत करायला गेलं तिकडून आधीकडे सांगायचं हे देऊ नको हे देऊ नको म्हणजे मागासवर्गीयाची सुद्धा खेळायचं मुसलमानासोबत बी खेळायचं आता अधिकारी निटला मी मोकळा आहे ना आता अधिकाऱ्यानं नाही ऐकल्यावर मग मी बी मोकळा आहे <laughs> करू करू तुम्ही फक्त तक्रार द्या माझ्याकडे पुराव्यानिशी त्याला उघड पाडायचं काम माझं राहील त्यामुळे तुम्ही चिंता करायचं काम नाही जिथं अन्याय तिथं मी तुम्ही जरी केलं कोणावर तर मी तुमच्या विरोधात हे लक्षात ठेवा त्यामुळे आपण कोणावर अन्याय करायचा नाही कोणाचा अन्याय सहन सुद्धा करायचा नाही ही आपण भूमिका पार पाडली पाहिजे एवढंच या निमित्तानं सांगतो जास्त वेळ बोलत नाही बराच वेळ झाला आहे मला आणखीन बऱ्याच दोनच्या ठिकाणी जायचं आहे त्यामुळे आपल्या सगळ्याला या ठिकाणी हात जोडून एकदम विनंती करतो शेवटची की आपण स्वाभिमानानं जगायचं शिका जिथं आपल्याला पुरी दमदाटी करण्याचा प्रयत्न करीत असेल कोणी लाचार बनवण्याचा प्रयत्न करीत असल तर तुम्ही आयुष्याची शिदोरी काही थोड्याशा फायद्यासाठी विनाकारण वाया घालवू नका अशा स्वरूपाची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो निवडणुकीच्या काळामध्ये बोलू काय बोलायचं तर आता जास्त वेळ बोलू याचा मतलब नाही पण आपण सगळ्या जणांनी जे कालच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मला जी ताकद दिली जे आपण सगळ्यांनी मला या ठिकाणी निवडून देण्यासाठी प्रयत्न केले त्याचबरोबर एकीकडं हिंदुत्वाच्या नावाखाली भारतीय जनता पार्टी आपली कोळी भाजण्याचा प्रयत्न करीत असताना काही मोदी भक्त होते प्रत्येक वेळी वेगळी वेगळी भूमिका घेऊन या निवडणुकीमध्ये आम्हाला आडवा करण्याचा प्रयत्न झाला परंतु मी आवर्जून ह्या ठिकाणी एका गोष्टीचा उल्लेख करू इच्छितो आयुष्यभर मी जेवढ्या निवडणुका लढल्या एकाही निवडणुकीमध्ये माझ्या मुसलमान समाजानं मदत केली नव्हती परंतु कालच्या लोकसभेच्या निवडणुकीत मागासवर्गीय समाज असल मराठा समाज असल मुस्लिम समाज ओबीसी समाज ओबीसी समाज म्हणले की सगळे झाले ओबीसी सगळ्याच समाजाने या ठिकाणी मला या लोकसभेच्या निवडणूक म्हणून मी मुसलमान समाजाचे मागासवर्गीयांचे आवर्जून आभार का मानले की ते कधी मला न मिळणारे मोठ्या प्रमाणात मला मिळालं म्हणजे मुसलमानानं तर मराठा समाज हिंदू मतापेक्षा मी पुढे जाऊन काम केलं आणि ह्या निवडणुकीच्या निमित्तानं मी झरांगे पाटलाचे बी आभार मानतो की त्यांच्यामुळे मला मदत बघा ज्याचं खावं मीठ त्याचं करावं नीट ज्यांना आपल्याला मदत केली त्याचं जग जाहीर बोललं पाहिजे मी प्यार किया तो डरना केरणा अरे मला या संसदेमध्ये पाठवण्यासाठी जंदी जंडी योगदान दिले त्या सगळ्या समाजाचा नाम मी एवढ्यासाठी केला की सगळ्यांनीच मला मदत केली पण विशेष मदत कोणाची झाली मराठा मुस्लिम आणि मागास ना लपून नाही ठेवायसारखं आणि त्यानंतर ओबीसी समाजाची सुद्धा झाली पण जेवढी व्हायची तेवढी नाही झाली जशी मागच्या दोन निवडणुकीत मला झाली होती त्यांचे बी मी उपकार कधी आयुष्यभर विसरणार नाही कारण मागच्या दोन्ही लोकसभेच्या निवडणुका त्यांनी मला भरघोस मताने निवडून दिल्या सगळ्या सोयऱ्याच्या राजकारणात पेटलो होतं सगळं तेव्हा त्या लोकांनी मला सांभाळलंय आता थोडं सोडलं असेल सगळ्या सोयऱ्याच्या संबंधात पण मी तुम्हाला कदाबी सोडणार नाही आता मी उल्लेख केला मी मुस्लिम समाजानं बनवे म्हणजे त्यानं तिकटाला पैसे मागितले नाही ते बाहेर गाऊन आले ऑटो आहे का नाही बघितला नाही नीट आपलं बाई उन्हाचा आले पैसे कोण नाही घेतले पैसे बकलताना घेतले पण त्यांनी स्वाभिमानानं मतदान केलं त्याच्याबद्दल त्यांचे आभार मानावे एवढे कमी आहेत मी या ठिकाणी या निमित्तानं त्यामुळं सर्वच मतदारांचे मी या ठिकाणी आभार मानतो आता जातीचा उल्लेख कधी बसत नाही कारण सगळ्याची मदत आपल्याला वेळोवेळी झालेली आहे कधी कोणाची कधी कोणाची त्यामुळे आपण सगळ्याच्याच मताचा आधार करून या ठिकाणी संसदेमध्ये जा आता मी निवडून येईपर्यंत विशिष्ट लोकांचा होतो आता मी खासदार परभणी लोकसभा मतदारसंघाचा आहे त्यामुळं मी सगळ्याचाच खासदार आहे सगळ्याचाच माझ्यावर अधिकार आहे आणि तुमच्या अधिकाराला मी कधी बी कमी पडणार नाही तुम्ही जेव्हा बी हाक देताल तुमच्या हाकेला ओ दिल्याशिवाय मी राहणार नाही एवढं आपल्याला या निमित्तानं आवर्जून सांगतो पुन्हा एकदा सर्व मतदारांचे या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो एखादा शब्द कुठं माझा कमी जास्त गेला असेल तर त्याच्याबद्दल मी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराज one mm of -hmm.